नमस्कार, मी प्रल्हाद सोरणे. आपण पाहतात omsainews. राज्याचे जलसंपदा तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नूतन इमारत बांधकाम भूमिपूजन सोहळा मंगळवारी दिनांक 11 रोजी सकाळी 11 वाजता jamner नगरीच्या माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील पाटील, जिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी जळगाव, तहसीलदार नानासाहेब बागडे, SB Chaskar, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शीतल राजेंद्र लेकरुवाडे, उपअधीक्षक भूमी अभिलेख, संदीप पाटील, दुय्यम निबंधक तसेच ओमकार कन्स्ट्रक्शन यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाला सर्वात जास्त महसूल दुय्यम निबंधक कार्यालयाच्या माध्यमातून जमा होतो. खरेदी विक्री यासह विविध सेवा नागरिकांना या कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात येतात. मात्र स्वतःची जागा या कार्यालयाची नसल्याने बांधकाम विभागाच्या आवारात तात्पुरत्या स्वरूपात कार्यालय सुरू असल्याने अनेक गैरसोयींना तोंड द्यावे लागत आहे. जळगाव रोडवरील सोनबर्डी शेजारी स्वतःच्या प्रशस्त अशा इमारतीचे भूमिपूजन आज झाल्याने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मात्र सर्वच शासकीय कार्यालय हे मध्यवर्ती भागात असून दुय्यम निबंधक कार्यालय हे काही अंतरावर असल्याने ग्राहकांची गैरसोय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भूमिपूजन सोहळा प्रसंगी दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, सर्व स्टॅम्प वेंडर भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी उपस्थिती म्हणून आजचे सत्कारार्थी माननीय साधनाताई महाजन, नगराध्यक्ष jamner यांचा सत्कार सुनील पाटील सरांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच
धन्यवाद.
तसेच सदर कार्यक्रमासाठी अनमोल सहकार्य लाभले आहे. तेवढा सुरू होता. सदर कार्यालयाचे इमारती बांधकाम माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाने सदर काम कधीच गेले. त्यासाठी IGR साहेब यांनी इमारतीचं बांधकामास परवानगी देऊन कार्यादेश दिले आहे. तसेच सदर कार्यासाठी जिल्हाधिकारी साहेब सुनील पाटील यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याने सदर कामात चालना मिळून सदर काम पूर्णत्वास आलेले आहे. आणि या कार्यक्रमासाठी कोणाला काही म्हणून अध्यक्षीय भाषण.
jamner शहराच्या प्रथम नागरिक साधनाताई मंचावर उपस्थित आणि आपण.
या कार्यालयामध्ये सगळ्यात जास्त जनता येत असते आणि शासनाला महसूल उत्पन्न करून देण्याचं हे दुसरं एक डिपार्टमेंट आहे आणि त्यांना चांगल्यात चांगली सुविधा असावी असं शासनाचं आणि IGR साहेबांचं आणि सगळ्यांचं मत होतं. आणि भाऊंनी पाठपुरावा केल्यामुळे जागा नंतर बांधकामात चालना मिळाली. बांधकामास किंवा जागा मिळण्यास शासकीय प्रशासकीय प्रमाण, तांत्रिक मान्यता ह्या तर गोष्टी असतात, पण प्रॅक्टिकल प्रॉब्लेम फार वेगळे असतात, जागेवरचे प्रॉब्लेम वेगळे असतात. हे आम्हाला प्रथमच पाहायला मिळालं. ताई, मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामधून जळगाव जिल्ह्यातच जवळजवळ 20 ऑफिसेसपैकी 11 ऑफिसेसचं काम आपण चालू करत आहोत. त्यात मुक्ताईनगर आहे, बोदवड आहे, भुसावळ, पारोळा, नंतर मग एरंडोल, चाळीसगाव अशी कार्यालये आहेत. जळगावला अतिशय सुंदर अशी इमारत होणार आहे, 4 मजली. त्याच्यामध्ये खालच्या फ्लोअरला पार्किंग राहील, वरती GDRचं ऑफिस राहील, नंतर जळगाव शहर 1, 2, 3 असे 3 ऑफिसेस राहतील. असे 4 ऑफिसेस एकाच छत्राखाली येतात. त्यामुळे पक्षकारांना दस्त नोंदवताना कोणती अडचण आली तर इकडे तिकडे जायची कुठंच गरज नाही. म्हणजे वरिष्ठ अधिकारी आमच्यासारखे असतीलच. पुन्हा 1 नंबर ऑफिसची धारणा जर पक्की होत नसेल दस्त करण्याची, तर 2 नंबरवाला त्याच्यावर विचार करू शकतो, 3 नंबरवाला विचार करू शकतो. कारण कायद्यात इतक्या वेगवेगळ्या बाबी किचकट आहेत का प्रत्येकाला अभ्यास करून ती दस्त नोंदवणे हे काही शक्य होत नाही. त्याच्यात त्याला असलेलं नॉलेज आणि त्याच्यातच आता आजच्या सरकारला होणार आहे. म्हणजे मुंबईला जर प्रॉपर्टी घ्यायची असली आपल्याला तर इथे आले तुम्ही तर इथेही आपण नोंदवू शकणार आहे. ही सगळ्यात मोठी एकदम चांगला घेतलेला आताच्या शासनाने सरकारने घेतलेला निर्णय आहे आणि त्याच्याने खूप सोयीसुविधा निर्माण होतील. लोकांना कारण नसताना मुंबई पुण्याकडे जायची पण गरज भासणार नाही. इथेच सगळे व्यवहार कंप्लीट होतील.
बोल.
किंवा मुंबईकडच्या लोकांचा जो इन्व्हेस्ट करण्याचा इकडे जो उद्देश असतो ते या माध्यमातून पुरेपूर होईल आणि त्यांनाही तिथं डॉक्युमेंट करता येईल jamnerच्या प्रॉपर्टीच्या.
नाही अजून, jamnerला आहे, jamnerला आहे. हं, हं, बोल ना.
त्याच्यामुळे ग्लोबल जे म्हणतो आपण ते खरोखर आता ग्लोबल विलेज निर्माण होते आणि त्याच्यात महाराष्ट्र हा अग्रेसर आता होणार आहे नोंदणीच्या बाबतीत तरी.
बरोबर, एक थोड्या वेळात. मी काय निघीन थोड्या वेळात. हं.
एवढंच सांगतो.
ते मान्यवर उपस्थितांचे मी आभार व्यक्त करतो की आपण या कार्यक्रमाला आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.